आणि स्पायडर कांजोऱ्यातले जुमालाल जेटी साहेब यांचा हा घरचा साज आला आहे. अमन ग्रुप कांजोराकरांचा घरचा साज सरकार आणि स्पायडर. थांबा, पंच येत आहेत तिथं, जरा एक मिनिट थांबा. पंचांना पण आमच्याकडे गर्दी करू नका, जवळ बैलाच्या जवळ जास्ती गर्दी करू नका, बैलांना मोकळी हवा येऊ द्या. जोरात चिट्टी वाजली, जोडी सुटली. बबन दादा जोरे एक नामांकित असे ड्रायव्हर आहेत. अतिशय सुंदर इथं सुटलेली जोडी आहे. बघूया काय होणार. सरकारची जोडी आहे, राज्याच्या मैदानात धावणारी जोडी आहे सरकार आणि स्पायडरमॅन. स्पायडर बैल धावत नाहीच आहे, चालत येत आहे. काय हे दृश्य आहे. राज्यस्तरीय मैदानातली पहिली जोडी आणि ती सुद्धा चालते. का झालं, कसं झालं, कुणामुळे झालं काही सांगता येणार नाही, पण बैल मात्र धावत नाही तेवढं निश्चित. चला हरकत नाही, काय झालं असेल ते ज्याचं त्याला माहिती, त्या ड्रायव्हरला आणि त्या मालकाला माहिती. आवरा बैल आवरा. सहकारी राजकारण नामांकित जोडी परत एकदा मैदानावर येते, चेअरमन आणि चिन्या. बघूया चेअरमन या ठिकाणी आपलं पद गाजवणार का. घाटावर आलेली जोडी आहे, शिट्टी वाजलेली आहे. बबन झोरे उभे राहिले. आता मात्र वाऱ्याच्या वेगानं जोडी जाणार. काय झालं, बैल बाहेर का जात आहेत? ही पण बैल ट्रॅक सोडून बाहेर का जात आहेत? काय करताय पुढे आडवे? आला आला चेअरमन आला. हो
हॅलो, एक मिनिट एकोणचाळीस सेकंद चौतीस पॉइंट.
तीन नंबरची जोडी या ठिकाणी मैदानात पळायला येते, संग्राम आणि बब्या. उजव्या बाजूला बब्या, ज्यानं अनेक मैदानं गाजवले, अनेक वेळा गुलाल घेतलाय, तो बब्या आज संग्रामच्या जोडीला पळणार आहे. बाबू ड्रायव्हर स्वतः जोडी पळवणार. हो संग्राम बब्या अतिशय जबरदस्त. हो, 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 हो. काय जोडी पळते बघा, जबरदस्त संग्राम सुद्धा पळतोय. बब्या तर बादशाचा आहे. काय होणार बघूया. बाबू ड्रायव्हर सुपात्रे अतिशय सुंदर जोडी पळाली आहे. राज्यस्तरीय मैदान आपण पाहतोय, राज्याचा गट आपण. सुपात्रे जबरदस्त बाबू ड्रायव्हर. काय बाबू ड्रायव्हरचे हात बघा कसे हलताय. अतिशय जबरदस्त पळतोय तो बब्या. बब्या आणि संग्राम अप्रतिम. संग्राम थोडासा उजवाच लागला या ठिकाणी बब्याला, अतिशय जबरदस्त. आवरा
एक मिनिट सोळा सेकंद सदतीस पॉइंट.
एक सोळा सदतीस. भारत आणि सर्जा.
चल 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 चल. हा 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 ड्रायव्हरचा कसं बघा काय लावतोय तो. हो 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 आली जोडी आली जोडी आली. परत एकदा तू बाहेर का वळतोय, बाहेर का वळतोय? तिडमिड तिडमिड काय चाललंय बैल मैदानात गुलाल घेतलाय. सन्माननीय माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रोहनजी बने साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालंय, त्यांचं हार्दिक स्वागत. साहिल सुनील लाड भडकंबा म्हणजे पप्प्या दादा लाड भडकंबा येणार आहे. सर्जा आणि लक्ष्या कालच झालेल्या मैदानात सुद्धा ही जोडी पहिल्या क्रमांकावर आली होती.
सर्जाने लक्षाची जोडी पडते.
परवा देवरुख वरचाळीमध्ये झालेल्या मैदानात सुद्धा या जोडीने पहिला नंबर घेतला होता. आतापर्यंत बरीच मैदानं मारलेली आहेत. पप्प्या लाड यांचा घरचा साज पळायला येतोय. सर्जा आणि लक्ष्या. गाडीचा ड्रायव्हर असणार आहे तो नामांकित ड्रायव्हर महिपती पाटील, सुट्टी करायला राज कदम आणि स्वतः पप्प्या दादा. एक जबरदस्त वेगाची जोडी म्हणून या ठिकाणी पाहिलं जात आहे. सर्जा जबरदस्त. महिपती पाटील बघा कसा जोडी हाणतोय. प्रेक्षकांनी ए यांना मागे करा ए पाटील, अरे यांना मागे करा. ए जोडी आली, जोडी आली. सर्जा आणि लक्ष्या. पप्प्या दादा लाड भडकांब्यावाल्यांचा घरचा साथ पळतोय. एक रंगी एक शिंगी. कोकणातल्या नामांकित शेतकऱ्याचा साथ पळतोय. महिपती पाटील सारखा नामांकित ड्रायव्हर जोडी हाणतोय. जबरदस्त. अतिशय सुंदर. आवरा हो
एक सेकंद बावीस पॉइंट पंधरा बावीस.
परत सांगा. एक पंधरा बावीस आणि रेकॉर्ड ब्रेक केला जाते. स्पर्धा म्हणतात ती. आतापर्यंत अनेक मैदान गाजवली. मलकापूर गाजवलं, कोल्हापूर गाजवलं, सिंधुदुर्ग गाजवलं आणि आता आज या रत्नागिरी जिल्ह्यातल्या या राज्यस्तरीय मैदानात बबनदादा झोरे जोडीला बाबू ड्रायव्हर, डाव्या बाजूला टायगर, उजव्या बाजूला कृष्णा. प्रेक्षकांनी जरा पुढे जाऊ नका, मागे थांबा. आहे समोरच्या प्रेक्षकांना मागे करा. ए उमेश पाटील, नामांकित जोडी आहे. महिला मंडळ जरा काळजी घ्या, बैल मोठी मोठी आहे, काळजी घ्या. नाही पळा असं मी म्हटलंय नाही, फक्त काळजी घ्या.
माणसं बघून भुसतो तो.
अतिशय नामांकित जोडी आहे. संगमेश्वर तालुक्यातली आन बान शान असलेली जोडी. एक टायगर! अतिशय जबरदस्त जोडी सुटले बघा. बबन दादा झोरे आपला कस पणाला लावतोय. अतिशय सुंदररित्या जोडीने पिकअप घेतलाय. अप्रतिम असं काही सेकंदामध्ये मैदान या ठिकाणी अर्ध्याहून पूर्ण केले आहे. जबरदस्त वेगाची जोडी आहे. स्वर्गीय राजाराम आत्माराम चव्हाण कडवईवाले आमचे भाऊ चव्हाण यांचा घरचा साज या ठिकाणी पळतोय. बबनदादा झोरे सारखा हिंदकेसरी ड्रायव्हर या ठिकाणी जोडी पळवतोय. काय होणार, कसं होणार, कुठे होणार, किती मिनिटात होणार, काही सेकंदात आपल्याला कळणार आहे. जोडी गेली परतानावर, परतान झालं, बैल फिरले, किसना आला, किसना आला. बघूया किसना मुरली वाजवतो का. आला, जबरदस्त वेग आहे. काय होणार बघूया. एक पंधरा बावीस, एक सोळा पस्तीस, एक सोळा सदतीस. समोरचे प्रेक्षक बाजूला व्हा, बैलांना जागा मोकळी करून द्या. ए बाजूला व्हा ना, ए पोरानो, ए वैभव जाधव नाथ खुळा, सुंदर काम. आला आला टायगर आला, होऊ दे जोरात. किसना किसनाला उडो, हान हान हान, ए किसना. अतिशय सुंदर प्रयत्न बबन दादा झोरे. वेळ सांगा.
हॅलो हॅलो एक सोळा बत्तीस.
एक सोळा बत्तीस. वा काय घासाघीस आहे बघा. मगाशी होता पस्तीस, आता आला बत्तीस. सुंदर असा हा साज पळायला आलाय नऊ नंबरला. श्री राज उर्फ केदारे सचिन सावंत शाहूवाडीवरकरांचा वजीर आणि बंड्या. बाबू ड्रायव्हर. ए बंड्या, उजव्या बाजूला बंड्या पळतोय, डाव्या बाजूला वजीर आहे. बाबू ड्रायव्हर सुपात्रे. बघूया काय करामत करणार, काय होऊ शकतं. एक अतिशय सुंदर प्रयत्न ड्रायव्हर कडून प्रयत्न बघा काय, फिल्डर बघा पाठोपाठ सगळे क्षेत्ररक्षक. अतिशय सुंदर अंतिम टप्प्यामध्ये आलेला बंड्या. हो
हॅलो, एक सतरा चाळीस.
हा, सांगा. संगमेश्वर तालुक्यातला युट्यूब नामांकित युट्यूब वाला येतो.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. शेवटची जोडी या मैदानातली पळते. अतिशय देखणी जोडी सार्थक कोकरे आंबावाल्यांची राजा आणि सोन्याची जोडी आहे. येऊ दे, आंबा घाटात ब्रेक फेल झालेल्या गाडीसारखी गाडी येऊ दे. जबरदस्त वेगात यायला पाहिजे. गाडीला ब्रेक लागताच कामा नाही. येऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडी हाणतो बघा बबन दादा. सुंदर प्रयत्न केले जात आहेत. अंतिम टप्पा आहे. डुअल डाय आहे. काही करा करा नाही तर मारा. शेवटचा टप्पा शिल्लक. अतिशय सुंदर नाद खुळा बबन दादा. वेळ सांगा.
हॅलो, एक पंचवीस सहा.